JEE आणि नीटचे प्रशिक्षण आता आपल्या विभागात. IIT, NIT, IISER, एम्समधून उत्तीर्ण होऊन गेली अनेक वर्षे शिक्षण क्षेत्रात काम करत असलेले भारतातील सर्वोत्तम शिक्षक. ऑनलाईन तसेच ऑफलाईन बॅचची सुविधा. खात्रीशीर चांगला निकाल देणारी अभ्यासक्रमाची रचना आणि त्याला तंत्रज्ञानाची जोड देत रिअल अकॅडमी घेऊन आली आहे सायन्स हायब्रिड प्रोग्रॅम. 11वी 12वी सायन्स बोर्डाची आणि इंजिनिअरिंग आणि मेडिकलच्या JEE, NEET, CET परीक्षांची संपूर्ण तयारी. राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय प्रवेश परीक्षांमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना मानाचे स्थान प्राप्त करता यावे आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वपरीने मार्गदर्शन करता यावे, यासाठी रिअल अकॅडमीचा हा एक प्रामाणिक प्रयत्न. आजच संपर्क करा.
परमपूज्य भालचंद्र महाराज यांच्या 46व्या पुण्यतिथीनिमित्त पाचव्या दिवशीच्या भव्य मिरवणूक निमित्ताने माऊली मित्रमंडळ, जुना भाजी मार्केट व्यापारी मित्रमंडळ, आप्पासाहेब पटवर्धन चौक कणकवली शालेय मित्रमंडळ आणि ओम नमो भगवते भालचंद्राय यांच्या वतीने संस्थापक राजेंद्र मनोहर पेडणेकर यांच्या उपस्थितीत सुभाष उबाळे, CR Chavan, भाऊ डगरे यांच्या हस्ते सरबत वाटप करण्यात आले. सरबत वाटपानंतर सर्वच मंडळांच्या सदस्यांच्या हस्ते परमपूज्य भालचंद्र महाराज यांच्या भजनाच्या ऑडिओ कॅसेट वाटप आणि चला पर्यटनाला भेट द्या सिंधुदुर्गाला ही व्हिडिओ CD वाटप करण्यात आली. यावेळी बाबांच्या दर्शनासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून तसेच कर्नाटक राज्यातील भाविक उपस्थित होते. यावेळी बेळगाव येथील भाविकांची प्रतिक्रिया सर्वात बोलकी होती. याप्रसंगी CR Chavan यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी सर्वच मंडळाचे सदस्य, मंडळाचे आधारस्तंभ, सर्वच सल्लागार उपस्थित होते. यावेळी पत्रकार रविकांत जाधव यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. त्यांना पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा देण्यात आल्या.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.